शेतकऱ्यांना पटापट कनेक्शन. कृषी पंप जोडणीचा अनुशेष पाच वर्षांत दूर, महावितरणचा दावा. सविस्तर माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. विदर्भ आणि मराठवाडा आता कृषी पंपांच्या वीज जोडणीच्या अनुशेषातून मुक्त झाला आहे. आता फक्त उर्वरित महाराष्ट्रात अनुशेष शिल्लक असल्याचा दावा महावितरणने आपल्या ताज्या अहवालात केला आहे. मात्र, पैसे भरूनही सत्त्याण्णव हजार आठशे अडुसष्ट ग्राहक कृषी पंप कनेक्शनपासून वंचित असल्याची कबुलीही अहवालात दिली आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये राज्यपालांनी नियुक्त केलेल्या परिशिष्ट व समन्वय समिती ने राज्यातील अठरा जिल्ह्यांतील एकूण दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंचवीस कृषी पंपांच्या वीज जोडणीचा अनुशेष दाखवला होता. यामध्ये विदर्भात एक लाख एकाहत्तर हजार चारशे बहात्तर पंपांचा, तर मराठवाड्यात बहात्तर हजार एकशे तेरा पंपांचा अनुशेष होता. आता दोन हजार तेवीस मध्ये दोन्ही क्षेत्रांतील अनुशेष दूर करण्यात आल्याचा कंपनीचा दावा आहे. मात्र, एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत उर्वरित महाराष्ट्रात तीन हजार पाचशे पंचावन्न पंपांचा अनुशेष कायम आहे. कंपनीचे म्हणणे आहे की चौपन्न हजार सहाशे चाळीस पंपांचा अनुशेष होता तो आता पन्नास हजार सातशे बावीस इतका कमी झाला आहे. आता कृषी पंपांचा अनुशेष फक्त कोकणातील रत्नागिरीतच उरला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.